त्या चेहऱ्यावर तेज आहे, त्याच्या देहामध्ये शक्ती आहे, त्याच्या मनामध्ये उत्साह आहे, त्याच्या बुद्धीमध्ये विवेक आहे, त्याच्या मनगटामध्ये बळ आहे, त्याच्या मनगटामध्ये बळ आहे, जे व्यसनापासून मुक्त आहे, आई वडिलांवर श्रद्धा आहे आणि त्याचं ध्येय उच्च आहे. अशा स्वामी विवेकानंदांच्या विचारातली मी तरुणाची व्याख्या आपल्याला सांगता येईल. तरुण म्हटलं की आपल्याला आठवतं ते धगधगतं आणि सळसळतं रक्त, जिथे लाख मारली तरी पाणी काढण्याची त्याची धमक असते. त्याच्या तोंडातून निघणारा प्रत्येक शब्द हा तलवारीच्या पात्यासारखा धारदार असतो. आणि देश ज्याच्या खांद्यावर उद्याच्या विकासाची स्वप्ने पाहत असतो तो तरुण. तरुण आणि समाज माध्यम यांचा सहसंबंध लक्षात घेणं आपल्याला सर्वप्रथम महत्वाचं ठरेल. समाज माध्यम म्हणजे जिथे समान विचारांची आणि सारख्या आवडीनिवडीची माणसे एकत्र येतात त्याला समाज माध्यम माध्यम म्हटलं जाईल. समाज माध्यमाचा वापर आपण चांगल्या प्रकारेच केला पाहिजे, कारण आजच्या युगामध्ये सोशल मीडिया हे खूप मोठं खूप मोठं आपल्या विचारांचं सुद्धा माध्यम झालं आहे. सोशल मीडियामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत जीवनाचं एक सोशल मीडिया माध्यम झालं आहे. आजच्या जगात जगभरामध्ये कुठेही दूर असलेली व्यक्ती सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून जवळ आहे, परंतु याच सोशल मीडियामुळे आपल्या जवळची व्यक्ती दूर तर जात नाही ना, हा विचार देखील नक्की करायलाच हवा. कारण बहुतेक वेळा असं बघितलं जातं की बहुतेक वेळा असं बघितलं जातं की आपल्या जवळची सोशल मीडियावर आपण गुंग झालेलो असतो की आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला काही सांगते आहे याच्याकडे सुद्धा आपलं अजिबात लक्ष नसतं. आणि व्हॉट्सअपच्या मेसेजवरून पती पत्नीचे भांडण आणि होणारे घटस्फोट याचे प्रमाण तर वाढतच आहे. याचा आपण आढावा घ्यायला हवा. इंटरनेटचा शोध लागला आणि हे जग अधिकाधिकच जवळ आलं. या डिजिटल जगामध्ये कोणतीही माहिती मिळवणे किंवा ती माहिती आत्मसात करणे अगदी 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 सोपं झालं. ही इंटरनेटची चांगली बाजू असली तरी वाईट बाजू देखील आहे. ती म्हणजे कोणती? तर आपण त्याचा भरमसाठ उपयोग करू लागलो, आपण त्याचा अति अतिवापर करू लागलो आणि परत यात विशेषतः वापर करण्याचा जास्त समावेश आहे तो म्हणजे तरुण वर्गाचा, तरुण पिढीचा. त्यांच्यासाठी मोबाईल म्हणजे जीवन जीवन की प्राण झालाय, जीव की प्राण. आणि मोबाईलचा इतका प्रचंड वापर करू लागले.
की ते घातक आजाराला बळी सुद्धा पडतायत आणि त्या घातक आजार बळी पडतायत. आणि यावर म्हणावंच वाटतंय की हे नवभारताचे तरुण युवक का, की ज्यांच्या खांद्यावर उद्याच्या विकासाची, उद्याच्या देशाची सूत्रे येणार आहे. संत तुकाराम महाराज असे म्हणाले होते, लक्षात घ्या, संत तुकाराम महाराज असे म्हणाले होते, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि तरुणांची अशी अवस्था बघितल्यानंतर असं म्हणावंसं वाटतंय, पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त सोशल मीडियावरती झेंडा. आणि हा सोशल मीडियावरती झेंडा फडकवणारा तरुण युवक म्हणतोय, अरे आहेस तरुण तर घे मजा करून, अरे आहेस तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकशील पुरून. आणि अशा प्रकारचे क्षुल्लक विचार आज आपल्या तरुणांचे झालेले आहेत. आणि मला असं वाटतं की आजच्या तरुणांचा हा विचार असायला हवा, आम्ही या जग आम्ही आजचे तरुण समाजसेवा करू मन भरून, आम्ही आजचे तरुण समाजसेवा करू मन भरून, भ्रष्टाचाराला टाकू पुरून, बेरोजगारीला टाकू मारून, गोरगरिबांना सोबत धरून, अन्यायाचा पराभव करू दारून, आणि तेव्हाच म्हणून या देशाला स्वतः स्वतः या देशाचे तरुण आणि स्वतःला तेव्हाच म्हणून या देशाचे तरुण जेव्हा सोशल मीडियाचा योग्य प्रकारे वापर करू आणि भारताला महासत्ता टाकू करू आणि भारताला महासत्ता टाकू करू. असे विचार खऱ्या अर्थाने सोशल मीडियावरती प्रत्येक युवकाचे असायला हवे. भारतात दररोज साठ लाखांहून अधिक रील्स समाज माध्यमांवर अपलोड होत असतात. शंभर टक्के इंटरनेटपैकी ऐंशी टक्के इंटरनेटचा वापर हा सोशल मीडियावर मनोरंजनासाठी आणि पॉर्न साईट पाहण्यासाठी होतो, तर फक्त वीसच टक्के सोशल मीडियाचा वापर हा शिक्षणासाठी, लर्निंगसाठी होतो. देशात तब्बल एक पॉईंट दोन अब्ज मोबाईल आहेत आणि आणि यातील एकाहत्तर कोटी स्मार्टफोन वापरत आहेत आणि दोन हजार तीस पर्यंत आपल्या देशामध्ये शहाण्णव टक्के स्मार्टफोन हे वापरत असेल असा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. आणि असलं तर असं असलं तरी छप्पन्न टक्के दोन पॉईंट लोक सध्या मोबाईलचा वापर हा फक्त मनोरंजनासाठी करत आहेत. दोन हजार एकवीस मध्ये मध्य प्रदेशातील इंदोरमधील एक मुलगा इंस्टाग्रामवर रील तयार करत असताना थरारक रील तयार करत होता आणि त्यामध्ये चुकून गळ्याला फासला. आणि इंदोर पोलिसांनी या घटनेचा तपास लावल्यानंतर असं लक्षात आलं की सोळा वर्षाचा विकी सोशल मीडियावर रील तयार सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्याच्या प्रयत्नात होता आणि हीच अशी भयानक बनावट रील तयार करत असताना तो स्वतःच्या जीवाशी खेळला. प्रसिद्धीच्या नादात तो स्वतःच्या जीवाशी खेळला आणि हीच त्याची स्टंटबाजी त्याच्या जीवावर बेतली. इंटरनेटचा अतिवापर करणे किंवा त्याच्या आहारी जाणे याला मानसशास्त्रीय भाषेमध्ये सोशल मीडियाचे ॲडिक्शन असं म्हणतात. Social media don't use into impress people, impress people, use to impact people. म्हणजे सोशल मीडियाचा वापर हा लोकांना प्रभावित करण्यासाठी करू नका, तर त्यांच्यावर प्रभाव टाकण्यासाठी करा. सोशल मीडियाचा वापर आपण चांगल्या गोष्टीसाठी केला पाहिजे. संपूर्ण जगात आज भारताला तरुणांचा देश म्हणून ओळखलं जातं, कारण आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त तरुण वर्ग आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकशे पस्तीस कोटी लोकसंख्या असणाऱ्या आपल्या भारत देशाला एकही सुवर्ण पदक मिळत नाही आणि त्याच ठिकाणी अमेरिका आणि चीन सारख्या देशांना चाळीस चाळीस सुवर्ण पदक मिळतात. म्हणजे यावर आपण कुठेतरी खोलवर विचार करायलाच हवा. स्वामी विवेकानंद असं म्हणतात, शक्ती जीवन आहे, निर्बलता मृत्यू आहे. शक्ती जीवन आहे, निर्बलता मृत्यू आहे. विस्तार जीवन आहे, आकुंचन मृत्यू आहे. प्रेम जीवन आहे, द्वेष मृत्यू आहे. आणि तरुण दुर्बल असेल तो या राष्ट्राचा मृत्यू आहे, तो राष्ट्राचा मृत्यू आहे. आणि त्यांचेच हे बोल आपल्याला खूप खोलवर विचार करायला भाग पडतात आणि खूप काही शिकवून सुद्धा जातात. आजच्या तरुणाचे आदर्श आहेत, आजच्या तरुणाचे आदर्श आहेत जे सोशल मीडियावरती जाहिरात करतात, जंगली रमी प्यावं महाराज. आणि आपले महाराज एकदा जंगली रमीवर गेले की परत येतच नाही, त्यांना परत मार्ग मार्ग सापडत नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, येसाजी बाजी, नेताजी अशा शूरांचा आणि वीरांचा ऐतिहासिक वारसा सांगणारे आजचे तरुण या थ्री जी, फोर जी आणि फाईव्ह जी असं म्हणत म्हणत पबजी सारख्या गेममध्ये स्वतःचा जीव गमावून बसतात. आमच्या स्वातंत्र्य सैनिकांनी या भारतासाठी रक्त सांडलंय, या त्यांनी या मातीसाठी स्वतःचा बलिदान दिलंय. हा इतिहास आपण विसरत आहोत का? हा प्रश्न निर्माण होतोय. आमच्या स्वातंत्र्यवीरांचे विचार होते, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि आजचा तरुण असा म्हणतोय, लक्षपूर्वक ऐका, तुम मुझे फॉलो करो मैं तुम्हें सबस्क्राईब करू. आजचा युवक असा म्हणतोय, आजचा युवक असा म्हणतोय, तुम मुझे तुम मुझे तंबाखू दो मैं तुमको मैं तुमको चूना दूंगा.
स्पर्धकांना विनंती आहे, सात मिनिटाच्या वेळ जात असेल तर आपल्याला स्पर्धेतून बाद करण्यात येईल.
आता युवक म्हणतोय, तुम तुम मुझे चूना दो, तुम मुझे तंबाखू दो मैं तुमको चूना दूंगा. आणि अशा प्रकारे विचार आजच्या तरुणाचे आहेत आणि विचारधारा आपण बदलायला हवी. डॉक्टर अब्दुल कलाम अब्दुल कलामांनी भारत महा महासत्ता होण्याचं स्वप्न या तरुणाच्या जीवावर बघितलं आणि ते आपण आता पूर्ण करायलाच हवं. माध्यमांची कोणतीच वाईट नसतात, परंतु त्या कोणतीच वाईट नसतात, परंतु आपण योग्य विचार करायला हवा.